तर इथे तुम्ही बघू शकता आपली टिक्की किती छान व्यवस्थित क्रिस्पी झाली आहे. अगदी दोन्ही साईडने व्यवस्थित अशी भाजली गेली आहे. तर आपल्याकडे जे कडधान्य असतात ते कडधान्यांना थोडंसं भिजवून त्यांना व्यवस्थित असे मोड आल्यानंतर छान असा नाश्ता बनवू शकतो आणि अतिशय कमीत कमी तेल किंवा तूप वापरून तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. अगदी वजन कमी करण्यासाठी खूप छान रेसिपी आहे. म्हणजे भरपूर प्रमाणात फायबर्स आणि खूप जास्त प्रमाणात आपल्याला यातून प्रोटीन्स मिळतात, त्यामुळे आपल्याला भूकही लवकर लागत नाही आणि पोटही खूप जास्त भरल्यासारखं होतं. तर इतकी छान अशी ही मुगाची आपण टिक्की बनवलेली आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पौष्टिक अशी मुगाची टिक्की बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत मोड आलेले मूग आणि त्यासाठी इथे मी एक बारीक कापलेला कांदा, थोडीशी कोबी, एक किसलेलं गाजर आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. आता तुमच्याकडे ज्या काय भाज्या असतील किंवा ज्या तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही घेऊ शकता. इथे एक छोटीशी वाटी मी बेसन पीठ घेतलं आहे, एक चमचा गरम मसाला, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, छोटासा आल्याचा तुकडा घेतला आहे, दोन हिरवी मिरची घेतली आहे, धने पावडर घेतली आहे एक चमचा आणि जिरे पावडर घेतली आहे एक चमचा, एक चमचा साजूक तूप घेतलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. वजन कमी करण्यासाठी मुगाच्या रेसिपीज अतिशय सोप्या आहेत आणि खूप पौष्टिकही आहेत. आता मुगापासून आपल्याला फायबर्स खूप मिळतात, त्यामुळे आपल्याला लवकर भूकही लागत नाही, आपली भूकही लवकर भरून निघते आणि यामध्ये प्रोटीन्सही भरपूर प्रमाणात असतात. तर आता आपल्याला मूग बारीक करून घ्यायचे, त्यामध्ये मी इथे दोन हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचा तुकडा हे सगळं मिक्सरला थोडंसं जाडसर असं बारीक करून घेणार आहे. खूप जास्त बारीक करायचं नाही आहे, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. आता हे एका भांड्यात काढून घ्यायचं. आता हे जेव्हा मी बारीक केलं त्याच्यामध्ये पाण्याचा थोडाही अंश नाही आहे. जे आपण मूग भिजवले होते त्याच पाण्यामध्ये हे बारीक झालेत, त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही आहे, नाहीतर टिक्की बनवायला फार कसरत होईल, टिक्की फार अशी पातळ पातळ होईल, घट्ट पीठ होणार नाही. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, असं जाडसर छान असं बारीक करून घेतलं आहे मी. आता यामध्ये आपल्याला बेसन पीठ ॲड करून घ्यायचं आहे. आता यामध्ये बेसन पीठ ॲड केलं आहे. आपण ज्या भाज्या घेतल्या होत्या त्या भाज्या ॲड करून घ्यायच्या आहे. तर इथे कांदा, कोबी आणि गाजर मी ॲड करून घेते. तुम्हाला आवडत असतील त्या सगळ्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता, जसं की फ्लावर झालं, मटार झाले, मटारही तुम्ही यामध्ये ॲड करू शकता.
तर अशा प्रकारे आता ज्या भाज्या घरामध्ये होत्या त्याप्रमाणे मी इथे कोबी, गाजर आणि कांदा ॲड करून घेतला आहे. यामध्ये आता गरम मसाला, धने पावडर आणि जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ घालून घेते. आता ज्या आपण वेट लॉससाठी ज्या रेसिपीज बनवतो त्या रेसिपीसाठी कमीत कमी प्रमाणात मीठ घालायचं. शक्यतो मीठ नाही घातलं तरीही चालेल, कारण आपण जे बाकीचे मसाले घालतो त्यामुळे एक छान असा फ्लेवर त्याला येतोच. पण जेव्हा आपण वजन पण जेव्हा आपण वजन कमी करत असतो तो आपला उद्देश असतो आणि तेव्हा त्यासाठी आपण ज्या रेसिपीज बनवतो त्यासाठी कमीत कमी तेलाचं प्रमाण आणि कमीत कमी मिठाचं प्रमाण वापरायचं, ज्यामुळे आपल्याला लवकर रिझल्ट मिळतो. आता थोडीशी मी इथे कोथिंबीर घालून घेते आणि हे सगळं मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे. आणि ज्या वेळेला तुम्हाला टिक्की बनवायची असेल त्यावेळीच तुम्ही हे जे मूग आहेत ते मिक्सरला काढून आणि असं मिक्स करून घ्यायचं. हे खूप अगोदर करून ठेवायचं नाही, नाहीतर त्याला पाणी सुटेल आणि ते खूप जास्त पातळ होईल. ते खूप पातळ व्हायला नको आहे, असं घट्ट राहायला पाहिजे. इतपत आपण व्यवस्थित मिक्स करून ठेवायचं आणि पीठ भिजू द्यायचं. फार जास्त पीठ भिजवून घ्यायचं नाही. तर तुम्ही बघू शकता यामध्ये पाणी ॲड केलेलं नाही आहे, तरीसुद्धा किती व्यवस्थित याचं छान असं मिक्सचर एकत्र झालं आहे आणि व्यवस्थित घट्ट आहे, खूप जास्त मऊ झालेलं नाही आहे. तर याच्या आपण टिक्की बनवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मिश्रण तयार झालं आहे. आता हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि याच्या छान अशा गोल गोल टिक्की बनवून घ्यायच्या. या अशा पद्धतीने खूप जास्त जाडही करायच्या नाही आणि खूप जास्त पातळही करायच्या नाही, अशा मध्यम ठेवायच्या आणि अशा टिक्की बनवून घ्यायच्या. तुपाचा हात लावून घ्यायचा म्हणजे ते हाताला चिकटणार नाही. अगदी बिना तेलाचा आणि कमीत कमी तेल वापरून असा खूप छान हा नाश्ता तयार होतो. तूप अगदी फक्त एक चमचा आपल्याला तूप लागतं. तर अशा पद्धतीने आपण छान अशा टिक्की बनवून घ्यायच्या. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खरंच वेट लॉस होतो आणि वेट लॉससाठी खूप जास्त छान आहे, पौष्टिक आहे. भरपूर प्रोटीन्सही मिळतात, फायबर्सही मिळतात. आणि काय होतं की नेहमी त्याच त्याच रेसिपी खाण्यापेक्षा काहीतरी वेगळं खाल्लं की मग बरंही वाटतं, म्हणजे वेट लॉस करायलाही छान वाटतं. त्यामुळे अशा वेगवेगळ्या रेसिपी नक्की ट्राय करायला पाहिजे. तर नक्की तुम्ही ट्राय करा. तुम्हाला जर किचन स्टोरीचे व्हिडिओज आवडत असेल तर किचन स्टोरीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर अशा प्रकारे मी सर्व टिक्की बनवून घेते. तर आता इथे मी टिक्की बनवून घेतली आहे आणि इथे आपला जो नॉनस्टिकचा जो तवा आहे, मी आता हा डोशाचा तवा ठेवला आहे. तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही ठेवूच शकता. आता मी इथे जो डोशासाठी तवा वापरते तो तवा ठेवून घेतला आहे. त्यावर आता थोडंसं पाणी शिंपडून घेते.
आता इथे जे आपण एक चमचा तूप घेतलं होतं, जे आपण टिक्की बनवण्यासाठी पण लावलं होतं, त्यातलं उरलेलं फक्त थोडंसं मी तव्यावर पसरवून घेते. यावर आपण आता लगेचच टिक्की ठेवून घेऊया. तर अशा पद्धतीने अलगद हळूवार हाताने आपण एक एक टिक्की व्यवस्थित ठेवून घेऊ. आता माझा तवा मोठा आहे म्हणून मी एकदम सगळ्या टिक्की याच्यावर व्यवस्थित अशा फ्राय करून घेणार आहे. आता टिक्कीला छान असा सोनेरी रंग आला आहे. आपण एक एक करून व्यवस्थित अशी टिक्की ची दुसरी बाजू फ्राय करून घेऊ. तर इथे बघू शकता किती छान व्यवस्थित असा सोनेरी रंग आलाय. अगदी दोन्ही साईडने व्यवस्थित भाजली गेली पाहिजे, इतपत व्यवस्थित आपल्याला टिक्कींना भाजून घ्यायचंय. आता तेलाचं प्रमाण काहीच नाही किंवा तुपाचं प्रमाण काहीच नाहीये, त्यामुळे हे भाजायला थोडासा वेळ लागतो. थोडंसं पाणी शिंपडून घेतलं आणि थोडंसं तूप आपण व्यवस्थित पसरवून घेतलं की टिक्की अजिबात खाली चिकटत नाही, अगदी व्यवस्थित अशी निघते. तर इथे बघू शकता तुम्ही खूप छान अशी क्रिस्पी टिक्की तयार झाली आहे आपली.